आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सोलापुरात पहिल्यांदाच सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर रोजी होतंय माझी वसुंधरा संमेलन. पालिका उपायुक्त काय म्हणाले, चला पाहूया.
नमस्कार, मी तैमूर मुलानी, उपायुक्त, सोलापूर महानगरपालिका. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने दिनांक सव्वीस आणि सत्तावीस या कालावधीमध्ये प्रथम वसुंधरा संमेलन असं भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संमेलनाअंतर्गत दिनांक सव्वीस रोजी वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आठ वाजता ही वृक्षदिंडी निघेल आणि दहा वाजता इंद्रभुवन इथे त्याची सांगता होईल. त्यानंतर वनमहोत्सवाचं आयोजन असेल, त्यामध्ये विविध वृक्ष आणि झाडांच्या बद्दल सर्व नागरिकांना माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर दिनांक सत्तावीस रोजी सर्व वक्ते ज्या ठिकाणी वृक्ष, वन, पर्यावरण यामधील ज्ञात व्यक्तींचे या ठिकाणी सर्वांना आपणास त्यांचे वक्त्यांच्या मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. आणि यामध्ये तीन सत्रामध्ये हा कार्यक्रम चालेल, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. यामध्ये आपणास पुणे या मुंबई या ठिकाणून येणारे वक्त्यांचे आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. तर मी महानगरपालिकेच्या वतीनं सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी या संमेलनामध्ये, वृक्षदिंडीमध्ये आणि वनमहोत्सवामध्ये सर्वांनी हिरिरीने भाग घ्यावा, आपला सहभाग नोंदवावा, असं मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.